काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. किती सुंदर मंदिर आहे बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज रविवार आहे, असं काम तर नाही, लेट उठला मी. आता माझी तयारी झाली आहे, 12 वाजले आता. आणि आज काही जायचो असं प्लॅन केलो नाही, पण मग मंगेशी टेम्पल जायचो विचारा. ऊन एवढा ना भयंकर. आधी पहिले चाय नाश्ता काहीतरी बघणार, बघूया. चला आजचा व्लॉग कसं होता, चला माझ्याबरोबर तुम्ही पण. इथे आधी पहिली कॉफी पितो आम्ही, कॉफी पिऊन नंतर मग बघू. चला नाश्ता करून झालो आणि निघालो आता मंगेशी मंदिरच्या तिकडे. हॉटेललाच गाडी लावली, कारण पार्किंगचा प्रश्न म्हटलं मिटान जाईल, त्याच्यासाठी लावला. तर इकडे आतमध्ये वाटत नाही शूटिंग करूक देती, बाहेरून तरी बघूया. म्हणजे आम्ही आतमध्ये जातो लाव. सूरसम्राज्ञी लता मंगेशकर याच गावचे आहेत आणि त्यांचं ग्रामदैवत आहे मंगेशी. बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी स्वतः पण सांगितलं नाही आहे. आणि सुंदर हा गाव, म्हणजे निसर्गरम्य ठिकाण, सगळे नारळाचे झाडं, झाडं झुडपं भरपूर आहेत, कलमा पण आहेत, म्हणजे आंब्याची कलमा पण आहेत, चांगला. आणि हा देवस्थान ना स्थलांतरित देवस्थान हा. हा सागर, या देवस्थान स्थलांतरित देवस्थान आहे ना,
हा, स्थलांतर सारस्वत लोकांनी आणून ते
त्याची स्टोरी पूर्ण. हा सारस्वत ब्राह्मणांनी आणून इकडे स्थापना केली आहे पूर्ण.
तो स्तंभ आहे पांढऱ्या रंगाचा आहे ना,
हा
आपले बत्ती ठेवतात ना.
हा पूर्ण स्टोरी तुमका मी सांगा कसा आहे काय आहे ह्या मंदिरात. इकडे तलाव वाटतं, होय ना रे, तलाव आहे इकडे. हा बघा कमळ बघा, दिसता का तुमका? झूम करून दाखव. श्री मंगेश संस्थान, मंगेश प्रसन्न मंदिराचा परिसर आहे पूर्ण.
हे बघा भारी. हे आता तलाव. हे बघा कमळ, बघा कमळ. नंतर दाखवतो तुमका बाहेर गेल्यावर. त्याला दर्शन घेतोय मी मित्रांनो. दर्शन घेऊन आले. दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये काय ह्या नाही, म्हणजे शूटिंग काढूक देत नाही आतमध्ये. या मंदिरा मस्त बघा, मागचा नजारो पण खतरनाक आहे, एक नंबर. आतमधलो परिसर बघा, झूम करून दाखवतो. ही जी लाईट आहे ना मंदिरात ना, त्याच्यामुळे ना भक्तिमय वातावरण सॉलिड तयार होतं. एक वेगळीच एनर्जी वाटतं जेव्हा आतमध्ये बसता. समोरच ना मंगेश महाराजांचा फोटो लावलेला तर छान वाटतं. काम बघा, चेंडू बघा. बघूया परत एकदम ह्या झूम करून दाखव. गर्दी आहे त्याच्यामुळं आतमधला दिसत नाही. मंगेश महाराजांचा रूप पण भेटला आता. या मंदिर ह्याची पूर्ण स्टोरी ना मी तुमका जाताना गाडीत सांगते, म्हणजे कशी स्थापना झालेली आहे, काय आहे, मंदिराचा इतिहास काय आहे, सगळं मी तुमका सांगते. भारी आहे वाटतं मंदिर. ऍक्च्युली मंदिराचं एका व्हाईट जो कलर आहे ना, तो एकदम उठान दिसता आणि लाईट वगैरे ना त्याच्यात अजूनच सुंदर वाटतं. बघू, दाखवण्याच्या नादात माझी प्रदक्षिणा पण होता. बघा, हे सगळे देवाचे खेळ आहेत. असाच होत नाही कधी, काय लक्षात घ्या. माका नाही माहिती मी कधी इकडे इला असते मंगेशीच्या.
मागे बघा ढगांची छटा बघा काय तयार झाले ते, मस्त ना. परमपूज्य महाराजांचे निवासस्थान. ते माका वाटतं काय म्हणतात ते का लोकांका भक्त निवासासारखे हा वाटतं. इकडे पण आहे बघा, ह्या बाजू कसा आता ही इकडे विहीर आहे, खोल वाटतं कारण आतमधनं काही दिसत नाही. हे बघा पूर्ण हा महाराजांचे निवासस्थान म्हणून आहे सगळं. काय आपणाक काय त्याच्याबद्दल कल्पना नाही नेमके काय. हे इकडे लक्ष्मी नारायण, सूर्यनारायण आणि श्री मुळकेश्वर म्हणून श्री सातेरी बघा, श्री सातेरी श्री वीरभद्र या मुळकेश्वर आणि इकडे लक्ष्मीनारायण सूर्यनारायण श्री गरुड मंदिर आहे. दोन बाजून अश्व आहेत बघा, इकडे एक अश्वा आणि इकडे एक अश्वा. आपण तसं मंदिर सुंदर आहे बघा, छोटंसं मंदिर आहे, भारी वाटतं. मंदिराच्या एक्झॅक्ट म्हणजे मंगेश महाराजांच्या एकदम मागे आहे.
भारी वाटतं मंदिर, मस्त. इकडे माझ्या डाव्या बाजूला कॅन्टीन आहे, तर मी संध्याकाळच्या येईल, माहिती नाही त्यांचं काय आहे. बघा इथून बघा आतमधनं गाभारा दिसतंय. इकडे ना केळीचं खांब ठेवलेलं आहे, त्यामुळे दिसत नाही. बघूया आता समोरसून जाऊन एकदा बघतोय, भारी वाटतं की नाही सांगा मला. इकडे एक खांब आहे, खांबावर ना दिवे लावतात महाशिवरात्रीत. महाशिवरात्रीत इकडे भरपूर गर्दी असते. संडे हा, त्याच्यामुळे गर्दी कमी हा भरपूर, म्हणजे गर्दी नाही आहे तेवढीच. त्याच्यानंतर आता ह्या गर्दी असतात. एक प्रदक्षिणा पूर्ण झाली माझी. बघा. माहिती माहिती बघ. आणि हे बघा, हे ना याचं थोडस संक्षिप्त इतिहास लिहिलेला. म्हणजे हा देवस्थान मगाशी तुमका सांगल्याप्रमाणे की हा म्हणजे स्थलांतरित हा देवस्थान. तर त्याचं खैसूनपर्यंत काय आहे ना, तर मी तुमका नंतर सांगते. बघा, हे बघा असा इतिहास आहे. म्हणजे इथून बघूया दिसतं का नाही हो, बॅडलं का तो गाभारा त्यांचा आतमध्ये शूटिंग करू देत नाही. आणि काही प्रमाणात बरोबर आहे. शूटिंग बिटिंग नवीन मंदिराचं पावित्र्य ठेवणं गरजेचं आहे. तसं ते ठेवीत असतील तर काही चुकीचं नाही. आणि आपण तर पाळू काय सगळ्यांनी. आणि ह्यो तो खांब आहे बघा, त्या खांबावरती आहे ना इकडे महाशिवरात्रीत पूर्ण असे दिवे लावले जातात. किती दिवे वगैरे लावतात माहिती नाही, पण लावले जातात. आणि ह्या बाजूला इकडे ह्या कॅन्टीन आहे. हे बघा, या पूर्ण कॅन्टीन हा, पूर्ण कॅन्टीन आणि बरोबर समोर यो स्तंभा, दीपमाळा आहे ऍक्च्युली, दीपमाळा आणि म्हणून आहे ते दिवे ठेवतात. महाशिवरात्रीकडे ठेवतात ना, महाशिवरात्रीक ठेवतात कारण जय जय महादेवांचा लिंग तिकडे तिकडे महाशिवरात्री उत्सव असतात, इकडे पण असणार 100%. ऑल ओव्हर सांगायचं म्हणजे एवढा की मस्त ठिकाण भारी आहे. समोर तिकडे तळा, पण त्या आता बंद केलेले त्यांनी तो गेट हा. आणि एका विशिष्ट जागेवर ना तुमका मी त्या मंदिराचा एक व्ह्यू दाखवते बघा. पूर्ण मंदिर दिसतं बघा, पूर्ण मंदिर. काय भारी वाटतं यार, भन्नाट भन्नाट एकदम. कळस इतिहास तुमका मित्रांनो पूर्ण सगळं सांगते मी गाडी जाता जाताना, काय हा कसा आहे, मंदिराची स्थापना कशी आहे, काय हा. इकडे तलाव आहे, नंतर दाखवते. ह्या ना तलाव हा, हे आता बंदा, झूम करून तुमका दाखवते बघा. मला ते पण तिकडे कुठेतरी मंदिरच आहे किंवा काय यांचंच असं आहे का माहिती नाही. तलाव बघा, कमळाचा फुल माका सुरुवातीक वाटलं तेव्हा वाटला की आता एवढा म्हटलं एवढा नसतला, म्हणून बघूया, बघितलं बनवलेला आहे. बघा छोटे छोटे पिंडे आहेत तिकडे, ते आता नेमके काय आहेत माहिती नाही. इकडचे दोन दिसत नाहीत व्यवस्थित, आणि यात पण नाही दिसत, इकडचे दिसतात बघा. हे बघा आता कमळ इकडचे दिसतात दोन बघा पूर्ण. इकडे पण असतील, हे बघा इकडे पण आहेत, पण आता इथून नाही दिसायचे. इकडचे आपले दिसले तर दिसतील तुमका. पाणी बघा हिरव्यागार मस्त आहे, पण पूर्ण तलाव. या मंदिर एक शेवटची झलक.
दोघे पण कंटाळले आहेत. माझ्याकडे असे बघतात की मग खातील आता ते. चला नंतर बघूया पुढचं पुढे.
कुठली तरी हे बघा महादेवांची मूर्ती आहे, नंदी पण आहे, महादेवांची मूर्ती पण आहे. दर्शन झाला मस्तपैकी, मन प्रसन्न झाला. मंगेशी निघाला होता.
आता रूमवर इला 8:30 वाजलेत आणि त्याची स्टोरी आहे ना तुमका सागर सांगणार आहे. स्टोरी ऐका सागर, ती आपल्या मंगेशीची स्टोरी सांगणार, म्हणजे नेमको इतिहास काय आहे कसा.
नेमकी इतिहास असा आहे की कोर्तोलिम करून गाव होतं जिथे हे लिंग होतं आधी.
हम्म.
नंतर जेव्हा पोर्तुगाली आले, धर्मांतर चालू झाला, त्यावेळी सारस्वत हे ब्राह्मण जे आहेत त्यांनी हे लिंग कोर्तोलिम गावापासून आता जिथे मंगेशी आहे तिथे आणून स्थापित केले.
हम्म. हम्म. हा. अच्छा.
ही त्याच्या मागे इतिहास.
हम्म.
आणि दुसरं असं आहे की म्हणतात, अशी मान्यता आहे की जेव्हा जगदंबा मीन्स इथे पार्वती माता इथं उतरली, म्हणजे कोर्तोलिम गावातच झालं असेल ते, तेव्हा महादेवांना त्यांना परत न्यायचं होतं.
हम्म. पार्वती माता. हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी महादेवांनी एक अवतार घेतला वाघाचा, आणि तो एवढा भयंकर होता की ते अवतार बघून माता म्हणजे म्हणाली अशी, माम गिरीश त्राही, त्याच्यावर नाही मंगेश असं नाव आलं मंगेशीकडं.
हम्म. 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 हा. त्या म्हणजे उच्चार जे बाहेर पडले त्याच्यावर.
त्यामुळे बाहेर पडले तर हे उच्चार बाहेर पडले.
अच्छा.
बाकी याच्यात अजून काही म्हणजे डीपली असं काही लिहिलेलं नाही आपल्या ग्रंथात ना किंवा कुठेही, पण हे एवढीशी गाथा अशी आहे करून.
हम्म. मंगेशीची. Thank you Sagar.
तर चला मित्रांनो, आजचो व्लॉग हे समाप्त करूया. आता जेवणार, कारण उद्या सकाळी आमका 9:30 वाजता कुठे ता पंजिमला पोचायचा. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.